आपल्याकडे एक अभंग आहे, अमृताहुनी गोड नाव तुझे देवा. पायऱ्या तशा थोड्या चढ्या आहेत आणि एक दत्त शिखराला अशी काही ठिकाणं असतात की जिकडे आयुष्यामध्ये आपण एकदा तरी जावं, त्या ठिकाणी आपले एकदा तरी पाय लागावे असं आपल्याला नेहमी वाटतं. पण अशी काही ठिकाणं आहेत की जिकडे आयुष्यामध्ये काय वर्षातनं सुद्धा बऱ्याचदा जावं, त्या पवित्र ठिकाणाला आपले पाय लागावे, अशी काही ठिकाणं आहेत. त्यातलंच एक ठिकाण म्हणजे हे बुलढाणा जिल्ह्यामधलं आपलं संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज यांचं शेगाव. हा जो सगळा भक्तनिवासाचा परिसर आहे हा मंदिराला लागून जो भक्तनिवास आहे त्याचा परिसर आहे. म्हणजे भक्तनिवास क्रमांक तीन, चार, पाच आणि सहा. त्याच्यानंतर एक आणि दोन जो भक्तनिवास आहे तो अगदी त्या साईडला मंदिराच्या बाजूलाच खेटून असा आहे. मंदिरातर्फे स्टेशनला जायचं असेल, आनंद विहारला जायचं असेल, विसाव्याला जायचं असेल किंवा आनंद सागरला, आनंद सागरला तर आता बस जात नाही, पण विसाव्यापाशी उतरून तिकडनं आपण चालत आनंद सागरला जाऊ शकतो. या इथे अल्पपाराची वेळ सकाळी सात ते दहा आणि दुपारी चार ते सात. तसंच प्रसाद जेवण जे आहे ते अकरा ते दोन आणि साडेसहा ते दहा वाजेपर्यंत असं आहे. पण आनंद विहार जे आहे त्या आनंद विहारला मात्र नाश्ता जो आहे सकाळचा ब्रेकफास्ट तो आठ वाजल्यापासून सुरू होतो. पण हे मंदिराच्या बाजूचं जे भक्तनिवास आहे तिथे सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होतं. मंदिराच्या प्रांगणामध्ये काय काय बदललं आहे तर मुख्य गोष्ट सांगायची म्हणजे इथे समोर आता फक्त हे जे प्रसादालय आहे इथेच फक्त आपल्याला सकाळचा नाश्ता आणि जेवण मिळतं. या इथे पावती घ्यायची आणि इकडनं आतमध्ये जायचं. फक्त आता एकच यांनी चेंज असा केला की रूमची चावी विचारतात, म्हणजे इथे या भक्तनिवासमध्ये जे लोक राहतात त्यांच्यासाठी फक्त हा इथला ब्रेकफास्ट आणि जेवण असं सगळं असावं असं वाटतं. बाहेरनं जर का कोणी आलं तर इकडे त्यांना देत नाहीत. आम्हाला सगळ्यांना त्यांनी चावी आणि कुठल्या भक्तनिवासला राहतो हे विचारलं आणि मग आतमध्ये आम्हाला एंट्री दिली.
मार्च महिना आणि गरमीचे दिवस, परीक्षांचा काळ, दर्शनाला गर्दी अजिबात नाही. बाहेर बॅगा स्कॅन केल्या आणि आता आपण चाललोय दर्शनाला. चला माझ्याबरोबर तुम्ही पण. आतमध्ये अलाउड नाही शूटिंग. मंदिराचा कळस आणि आजूबाजूचा परिसर नक्की आपण बघूया.
गजानना गुणगरा परममंगला पावना, अशीच अवघे हरी दुरित ते विदुर्वासना. नसे त्रिभुवनामध्ये तुजविणे आम्हा आसरा, करी पदनतावरी बहुदयान रोषादरा. निरालसपणे नसे घडली अल्पसेवा करी, तुझी पतित पावना भटकलो वृथा भुवरी.
काय योगायोग असतो पहा. शेगावला आज आमची ट्रेन जी आहे ती तीन वाजून छप्पन मिनिटांनी, तीन वाजून सत्तावन्न मिनिटांनी पोचायची होती. ती अर्धा तास लेट झाली. आम्ही साडेतीनलाच उठून बसलो की बाबा आपली ट्रेन चा साडेचारला वाजतात का होईना आपण शेगावला पोहोचणार आहे. तर साडेतीनलाच उठलो, आवरून बसलो आणि शेगाव यायची वाट बघत होतो. चार वाजून वीस मिनटं झाली आणि गाडी आउटरला थांबली का काय, तरी मी मोबाईलवरती गाडीचे सगळे डिटेल्स चेक करत होतो. गाडी कुठं पोचली, गाडी कुठं पोचली. आणि आमचा डबा जो होता तो शेवटून दुसरा किंवा तिसरा होता आणि टू टायर ए सी, त्याच्यामुळे सगळ्यांचे पडदे लागलेले, कळायला मार्ग नाही की आपण नक्की कुठं पोचलो. गाडीचा वेग कमी झाला, शेगाव जवळ आलं आहे हे माहिती होतं. गाडीचा वेग कमी झाला. मी आणि मनीषा तिला म्हटलं चला आपण दरवाजा तरी जाऊन उभं राहू सामान घेऊन, म्हणून मी दरवाजाकडे जायला लागलो. तोच गाडीनी करकचचा ब्रेक दाबला आणि गाडी थांबली. मला वाटलं आधी आउटरलाच थांबली, कारण डावीकडे पूर्ण अंधार, उजव्या हाताला प्लॅटफॉर्म होता. आणि काय आश्चर्य, आम्ही दरवाजापाशी गेलो, बाहेर ट्यूबलाईटचा लखलखाट. बघित दरवाजा घाईघाईने उघडला आणि बघतो तर काय शेगाव स्टेशन आलेलं होतं. कशी महाराज आपल्याला बुद्धी देतात बघा की गाडी आउटरला थांबली आहे म्हणून एखाद वेळेला आम्ही जागेवरच जर का बसून राहिलो असतो तर पोहोचलो असतो अकोल्याला. पण महाराजांनी बुद्धी दिली, म्हटलं गाडी आउटरला जरी असेल तरी आपण दरवाजात जाऊन थांबू, म्हणजे गर्दी झाली उतरायला तर आपल्याला उतरायला घाई नको. उतरायला कोणीच नव्हतं, आम्ही दोघं आणि आमच्याचबरोबर अजून दोघं, असे आम्ही चौघच जणं फक्त उतरलो. पण सांगायचं तात्पर्य आहे की गाडी थांबली आणि आम्ही दरवाजावर होतो आणि आम्हाला कळलं की शेगाव स्टेशन आले म्हणून आणि आम्ही शेगाव स्टेशनला उतरलो.
विसंबत न गायती आपुलिया कधी वासरा, करी पदन तावरी बहुदयान रोषादरा. आलास जगी लावण्या परतुनी सुवाटे जन, समर्थ गुरुराजजा भूषवी नाम नारायण. म्हणून तुझ प्रार्थना सतत जोडुनी या करा, करी पदन तावरी बहुदयान रोषादरा. क्षणात जल आणिले नसून थेंब त्या वापिला, क्षणात गमना प्रती करिसी इच्छिलेल्या स्थळा. क्षणात स्वरूपे किती विविध धारिसी धीवरा, करी पदन तावरी बहुदयान रोषादरा. अगाध करणी तुझी गुरुवरा न लोका कळे, तुला त्यजुनी व्यर्थ ते आचरितात नाना खुळे.
शेगाव हे असं एक ठिकाण आहे की जिकडे श्री गजानन महाराजांची संजीवन समाधी आहे. आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा साली इकडे महाराजांनी समाधी घेतली, पण त्या समाधीचे वेध त्यांना दोन वर्ष आधीच लागले होते. संजीवन समाधी त्यांनी दोन वर्ष आधीच सांगितलं की पुढील दोन वर्षांनी मी याच ठिकाणी समाधी घेणार आहे. तर दोन वर्ष आधीपासूनच त्यांच्या समाधीचं आणि इथल्या मंदिराचं बांधकामाला सुरुवात झाली होती. माझ्या मते हे असं एकमेव ठिकाण असावं की जिकडे महाराजांनी स्वतःहून सांगितलं की दोन वर्षांनी मी या ठिकाणी माझा देह ठेवणार आहे. असं हे बुलढाणा जिल्ह्यामधलं आपलं शेगाव श्री गजानन महाराज यांचं समाधीस्थळ.
कृपा उदक मागती त्यजुनी गौतमीच्या तीरा, करी पदन तावरी बहुदयान रोषादरा. समर्थ स्वरूपा प्रती धरुनी साच बाळापुरी, तुम्ही प्रगट जाहला सुशील बाळकृष्णा घरी. करी स्वरूप घेऊनी दिधली भेट भीमा तीरा, करी पदन तावरी बहुदयान रोषादरा.
सच्छिद्र नौके प्रती त्वदीय पाय हे लागता, जलात बुडता तरी तिजसी नर्मदा देहाता. अशा तुजसी वाणण्या नच समर्थ माझी गिरा, करी पदनतावरी बहुदयान रोषागरा.
संजीवन समाधी म्हणजे आपल्याला महाराजांची अनुभूती इकडे प्रत्येक क्षणाक्षणाला येत असते.
आता न बहु बोलता तव पदांबुजा वंदितो, करो विसरना कदा मदीय हेच मी मागतो.
थोड्या वेळापूर्वी मी तुम्हाला आमचा ट्रेनचा अनुभव सांगितला की आम्ही शेगाव स्टेशनला कसे उतरलो, ती सुद्धा एक महाराजांचीच आम्हाला आलेली अनुभूती असं आपल्याला म्हणता येईल.
अमी वरददा तुला धरधरा गणूच्या शिरा, करी पदनतावरी बहुदयान रोषागरा.
आणि दासगणूंनी जी पोथी लिहिली महाराजांची, त्या महाराजांच्या पोथीमध्ये सुद्धा दासगणूंनी याचा उल्लेख केलेला आहे की महाराजांनी असं सांगितलं आहे की मी गेले असं समजू नका आणि भक्तीमध्ये कुठेही कमी करू नका, मी इथेच आहे सदैव तुमच्याबरोबर, जे जे भक्त इथे येतील त्यांच्याबरोबर मी सदैव इथे आहे, असाच दासगणूंनी पोथीमध्ये सुद्धा उल्लेख केलेला आहे. तर अशी ही इथली संजीवन समाधी. महाराज अजूनही इथे आहेत याची प्रचिती आणि याची अनुभूती प्रत्येकाला आपापल्या परीने येत असते. पण महाराजांच्या पोथीमधला एक उल्लेख असाही आहे की जेव्हा महाराजांनी समाधी घेतली त्यावेळेला त्यांच्या कपाळावरती लोण्याचा गोळा ठेवलेला होता. नॉर्मली समाधी ज्यावेळेला घेतली जाते किंवा देह ज्यावेळेला ठेवला जातो त्यावेळेला आपला देह हळूहळू का होईना पण थंड पडत जातो, पण महाराजांच्या बाबतीत तसं घडलं नाही. महाराजांचे काही भक्त अजूनही महाराजांच्या दर्शनाला यायचे होते, तर महाराजांचा देह समाधी घेतल्यानंतर सुद्धा तसाच गरम होता आणि तो जो लोण्याचा गोळा त्यांच्या कपाळी ठेवला होता, मस्तकी ठेवला होता, तो लोण्याचा गोळा हळूहळू वितळला, एवढं त्यांचं शरीर त्यावेळेला सुद्धा गरम होतं, असाही उल्लेख त्या पोथीमध्ये आहे.
अशी अनुभूती त्यावेळेला जशी ती अनुभूती आली होती तशीच अनुभूती इथे ज्यांची ज्यांची महाराजांवरती श्रद्धा आहे त्यांना कुठल्या ना कुठल्या तरी रूपाने येऊन महाराज दर्शन देतात आणि त्यांना अनुभूती सुद्धा देतात. आनंद सागराच्या वैभवाच्या जुन्या खुणा अजूनही इथे आपल्याला बघायला मिळतात. अच्छा, म्हणजे खाली जो रस्ता आहे तो रस्ता क्रॉस करून आपण इकडे येतो, मधला जो पॅसेज येतो.
हा हा. हा हा.
रेणुका मातेच्या मंदिरात जाताना आपल्याला हार, गजरे आणि फुलं वगैरे हवं असेल तर तुम्ही ज्या हॉटेलच्या बाहेर असाल, आता आम्ही एकविरा धामच्या बाहेर आहे, इथे सगळे रेडीमेड किती सुंदर आहेत बघा.